नमस्कार. मोबाईल आणि मुलं याविषयीचा आपला पहिला भाग अगोदर आला. तुम्ही सर्वांनी खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दलही तुमचे आभार. दुसरी गोष्ट, माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंधरा जानेवारीला तुम्ही लोकांनी खूप शुभेच्छा दिला. प्रत्यक्ष भेटून, सोशल मीडियाच्या माध्यमातून मेसेजेस करून, फोन करून, कोणी फोन मेसेज किंवा काही करू शकत नाही त्यांनी मनातून दिलात, त्या सर्वांचे सगळ्यांचे आभार. आता आपला या मोबाईल मुलं आणि मोबाईल याच्यात आपल्याला दुसरा भाग आज घ्यायचा आहे. ॲक्च्युली एक एक खूप मध्ये इंटरेस्टिंग घटना घडली. म मला एक फोन आला आणि ते एक पालक बोलत होते. ते बोलले की आता मी जास्त मोबाईलवर बोलत असताना किंवा मोबाईल बघत असताना मुलगा म्हणतो, भोळे सरांनी काय सांगितलं, म्हणले की ते एक चांगलं झालं की मलाही ते अलार्म सेट व्हायला लागला. त्यांचे आभार. आता आपण आज परत मोबाईलच्या या दुसऱ्या भागात काही दुसऱ्या गोष्टींविषयी बोलणार आहे. एक पहिला मुद्दा हा आहे की मुलांची विचार करण्याची क्षमता आणि त्याला आपण पुरवणारं खाद्य किंवा फूड म्हणजे मोबाईलच्या माध्यमातून. बघा, एक घटना लक्षात घ्या. आपण जर एका आपल्या मुलाला जर म्हणालं की लहान मुलगा असेल आणि आपण त्याला म्हणालं की आम्ही तुला उद्या सायकल घेऊ सायकल घेऊ आणि एक दोन चार दिवसात आपण त्याला बोललो की एक सायकल घेऊ, तर तो त्याविषयी विचार करत राहतो. एखादा प्रेझेंट घेऊ म्हणलं तो त्याविषयी विचार करत राहतो. त्याच्या मनात सारखं तुम्ही आणत नाही ना तोपर्यंत तोच विचार असतो. म्हणजे तो शाळेत असेल, तो घरात असेल, तो इकडे तिकडे फिरत असेल, काही खेळत असेल, तरी त्याच्या मनात एक विचार असतो की अरे आपल्याला हे आणणार आहेत. इव्हन काही उदाहरणं असे आहेत ना की आपण जर म्हणलं ना की मुलांना सायकल आणू तुला खेळायला हे ते, तर मुलं रात्री झोपत सायकल चालवायलेले उदाहरण आहेत. का तर ते सतत तेच विचार करत असतात. याला एक छोटंसं असं हे आहे, याला सबकॉन्शियस माइंड म्हणतात. सबकॉन्शियस माइंड, त्याच्यामध्ये ह्या विषय पक्का बसून जातो की आपल्याला ते भेटणार आहे. तुम्ही विचार करा, हे जे स्वप्नात सायकल चालवणं, झोपेत सायकल चालवणं, जो लहान लेकरांनी आनंदानं ओरडणं, हे सगळं काय त्यांना ते ते जे ऑब्झर्वेशन करत असतात, समाजामध्ये वावरत असतात, इकडे तिकडे भेटत असतात, विचार करत असतात, त्याचं ते रिफ्लेक्शन आहे रात्री होणार. जरा वेगळा पैलू बघा, सतत ते मोबाईलमध्ये गेम बघत असेल तर, सतत कार्टून बघत असेल तर, मोबाईलमध्ये सतत तुमचा मुलगा किंवा मुलगी म्हणजे तुमचा पाल्य सतत सोशल मीडियावर असेल तर रात्रीसुद्धा तो काय विचार करणार, तोच जो की तो दिवसभर पाहतो. तुम्हाला एक सांगू, जर त्याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये मोबाईल, त्याच्यातले गेम्स, त्याच्यातलं सोशल मीडिया ह्या जर गोष्टी बसल्या ना तर ते काढणं खूपच अवघड होणार, खूपच अवघड होणार त्याच्या. म्हणून त्याला तेवढं तुम्ही त्याला तेवढं फॅसिलिटेट करू नका मोबाईलसाठी, नाही का. बरेचसे आई वडील असे म्हणाले की म्हणाले की मुलगा जेवत नाही म्हणून आम्ही त्याला मोबाईल दिला, मुलगा अभ्यास करत नाही म्हणून त्याला दोन तीन तास दिला. पण मला वाटतं थोडंसं नियमन नियंत्रण, त्याच्यावर परत एकदा बोलणारच आहे. पण लक्षात घ्या की सतत तोच तोच विचार त्याच्या डोक्यामध्ये असेल तर मात्र ते आपलं काम अवघड बनून जाईल. त्याच्यामुळे नेमकं काय करायचं, मोबाईलला महत्त्व द्यायचं का मुलाच्या भविष्याला द्यायचं, याच्यात काही मी काही सांगण्यासारखं नाही आहे. कारण कोणत्याही आईवडिलांना हे कायम वाटत असते की माझ्या मुलाचं भविष्य, माझ्या मुलीचं भविष्य खूप चांगलं असलं पाहिजे. त्याच्या भविष्याचा विचार करून मोबाईलचं महत्त्व कमी करायला पाहिजे. तुम्ही बघा, एक आप आपला समजा एखादा शेजारी असेल, तो आपल्याशी कधी बोलत नसेल, आपले त्याचे सारखे भांडणं होत असतील, आपलं त्याचं कधी पटत नसेल, तो जर दोन चार दिवस नाही भेटला ना, दिसला ना आपल्याला बाजूला, तरी आपलं मानस मन मन विचार करते, कुठे गेला, काय झालं का काय त्याला, म्हणजे आपण त्याला शोधत असतो, आपल्या विचार डोक्यात तो विचार असतो. तुम्ही एक नक्की काम करून पहा की जर मोबाईलच दोन तीन दिवस गायब झाला तर, असं अनेक जणांचं झालं ना. माझ्या एका ओळखीच्या म्हणजे एका याचा स्टुडंटचा मोबाईल फुटला होता, मोबाईल अचानक बंद पडला. He was in स्ट्रो so stress, बापरे आता कसं होईल, आता काय होईल, माझे सगळे कॉन्टॅक्ट गेले, माझा सगळा डेटा गेला, माझे सगळे फोटो गेले, आता काय होईल, आता काय होईल. मी बोललो जाऊ दे ना, दहा एक वर्षाखाली ते थोडंच होता है ना, गेला तर गेला, प्रत्येक गोष्टीला पर्याय असतोच ना. आपण त्याला महत्त्व किती देतो हे खूप महत्त्वाचं आहे, नाही का. म्हणून म्हणलं की त्याला गरज ठेवा, व्यसन नाही. नाही काय तुम्हाला एक सांगा, समजा आज कोणाचा, मी म्हणलं माझा एक वाढदिवस आहे, वाढदिवस झाला आता, तर तुम्ही कोणी फोन करून दिलं तरी शुभेच्छा पोचल्या, कोणी मेसेज करून दिलं तरी पोचल्या, कोणी एखादं ग्रीटिंग पाठवलं व्हॉट्सअपला तेही पोचलं. पण जर आपण एखाद्याच्या वाढदिवसाला किंवा त्याच्या लग्नाच्या याला किंवा कशालाही किंवा त्याला एखाद्या शुभ कार्यासाठी ग्रीटिंग्स शुभेच्छा द्यायला पाच पन्नास मेसेज पाठवले, त्याचं काही महत्त्व आहे का? संदेश तर तोच जाणार ना. जेव्हा आपण एक मेसेज पाठवतो आपला अलर्टनेस दिसतो, दहा वीस पाठवतो तेव्हा आपला निग्लिजन्स दिसतो. काय गरज आहे तेवढं हे करण्याची? गरज का व्यसन? हे आईवडिलांनी मुलांसमोर जो ट्रेंड सेट करायचा आहे ना, तर त्याचे आता दोन पर्याय निर्माण झाले. जर आईवडिलांनी मोबाईलला गरज ठेवली तर विद्यार्थी गरजच समजतील, आई वडिलांनी मोबाईलला व्यसन ठेवलं तर मुलांनाही ते लागेल. एक वेळेस आता आई वडील सेट झालेले असतात आर्थिकरित्या, त्याला काय म्हणतो आपलं सेटलमेंट झालेलं असतं आयुष्यामध्ये, लग्न झालं, लेकरं झाले, आर्थिकदृष्ट्या काहीतरी आपले सोर्सेस चालू आहेत, म्हणजे आपलं आता शिक्षणाचं वय निघून गेलं. मुलांचं नाही ना, त्यांच्या आयुष्यातले हे अत्यंत महत्त्वाचे दिवस आहेत जे की आत्ता ते शाळेमध्ये जात आहेत, काही वाचन करतायत, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी ते नाही चालणार. एक वेळेस तुम्हाला चालेल. त्याच्यामुळे तुम्ही जर ती गरज ठेवली, मुलं गरज ठेवतील, वापरू देत त्यांना. कसं वापरायचं त्याचं नियमन मी बोललो की आपण नियम आणि नियंत्रणावर परत एकदा बोलू काही भागांमध्ये. त्यांना वापरू देत, पण काय वापरायचं, तुम्ही किती वेळ वापरता नाही का. मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. आम्ही असं सहज एकदा बसलेलो असताना एका मित्राच्या घरी, ते मित्र त्या मुलाला म्हणाले, अरे किती वेळ झाला तू मोबाईल बघतो सारखं सारखं, काय कळते का नाही तुला? ते म्हणले, ओ पप्पा तुम्ही किती वेळ बघता? लोक, मी मागच्या भागात तुम्हाला सांगितलं होतं, मुलं ऐकत नाहीत, फॉलो करतात. तर त्याच्यासमोर तुम्ही एक गरज म्हणून ठेवा, पाहिजे तेव्हाच वापरा ना. मग तुम्हाला एक घटना सांगतो. एक स्त्री त्यांच्या बाळाला घेऊन गांधीजींकडे गेले होते. ते गांधीजींना म्हणाले की बापू हा खूप गूळ खातो, गोड गूळ खूप खातो म्हणाले, तर याला तुम्ही सांगा की त्याला गूळ खाऊ नको म्हणून. गांधीजी म्हणाले, माई याला तुम्ही दोन दिवसानंतर माझ्याकडे घेऊन या. ते म्हणाले ठीक आहे. ते त्या बाळाला घेऊन, त्यांच्या बाळाला घेऊन घरी गेले. दोन दिवसानंतर परत गांधीजींकडे गेले. मग गांधीजींनी त्या मुलाला खूप समजावून सांगितले की ठीक आहे बाबा, थोडं खाल्लं तर ठीक आहे, पण सतत सतत खाऊ नये, त्याला काही पोट दुखेल, काही जंत होतील वगैरे वगैरे, बरंच एखादी सवय चांगली नाही जास्त, भरपूर समजावून सांगितलं. तो मुलांना हो हो करून छानपैकी ऐकून घेतलं. जाता जाता त्या स्त्रीनं गांधीजींना विचारलं की बापू तुम्ही तर याला एवढं कमी शब्दात समजावून सांगितलं, मग परवाच्या दिवशी मी आलते तेव्हा तर तुमच्याकडे कोणीच नव्हतं, मग तुम्ही तेव्हा का नाही ह्या गोष्टी त्याला समजावून सांगितल्या? गांधीजींनी छान उत्तर दिलं, म्हणाले माई जेव्हा तू परवा आली ना तेव्हा म-, मी सुद्धा गुळ खायत होतो, मला गुळ खूप आवडायचा, जेव्हा मीच गुळ खात होतो तर याला काय समजावून सांगणार? मला तेव्हा म्हणाले नैतिक अधिकारच नव्हता याला समजावून सांगण्याचा. मग म्हणले तू गेल्यानंतर दोन दिवस मी गुळ खाणं सोडून दिलं, आता मला तो नैतिक अधिकार प्राप्त झाला, म्हणून मी आता तुझ्या मुलाला समजावून सांगू शकतो. जर आई वडिलांनी मोबाईलचा वापर नियंत्रित प्रमाणात केला तरच मुलं करतील, तरच त्यांना सांगण्याचा नैतिक अधिकार आपल्याला प्राप्त होईल. त्याच्यामुळं गरज की व्यसन? गरज. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा. आता नाही का मुलांना फोन कशासाठी द्यावा?
बऱ्याचदा तुम्ही पाहता मुलं असं सारखं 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 त्या मोबाईलवर सारखं सारखं काय पाहतात, हे ते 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 त्यांना खूप माहीत असतं. कशासाठी द्यावा? याचं उत्तर सिंपल आहे, अभ्यासासाठी द्यावा, लागला तर. आता मध्ये कुठेतरी काही संस्थांचे रिसर्च रिपोर्ट आले, कुठं पेपरला बातम्या आल्या, हे आलं ते आलं, मुलांच्या डोक्यावर परिणाम झाला मोबाईलच्या अतिवापरामुळं. मुलांना आणखीन काही ब्रेनशी संबंधित काही प्रॉब्लेम झाले, कशामुळं? मोबाईलच्या अतिवापरामुळं. कोणत्याही गोष्टीला काही साईड इफेक्ट असतातच ना, जसे त्याचे काही फायदे आहेत जसे काही तसे त्याचे काही तोटे आहेत. फायदे कधी? एखादी गोष्ट आपल्या नियंत्रणात असेल तर. तोटे कशी? एखादी गोष्ट आपल्या नियंत्रणाच्या बाहेर गेली तर, नाही का? असं एक इंग्लिशमध्ये छान वाक्य आहे, don't allow other things to take command of your mind. अशा कोणत्याही गोष्टीला, कोणत्याही वस्तूला तुमच्या डोक्याचा ताबा घेऊ देऊ नका. या जगामध्ये सुपर कम्प्युटर बनलं, काही बनलं, काही बनलं, काही बनलं, खूप मोठं काही बनलं तरी ते नक्की लक्षात ठेवा की ते मानवी बुद्धीनंच बनवलं. Who is the great who is the great? आपलं ब्रेन, आपली विचार करण्याची क्षमता, आपलं व्यक्तिमत्व, या गोष्टी ग्रेट. त्याच्या अधीन नका जाऊ. जर पालकांनी या गोष्टी पाळल्या ना, मोबाईलला व्यसन नाही, गरज ठेवली, पाहिजे तेव्हाच त्याचा वापर केला, चांगल्या कामासाठी वापर केला, नको तेव्हा तो बंद ठेवला, त्यावेळेस मुलांसोबत जर खेळले तर मला वाटतं की मुलंसुद्धा तुमच्या पावलावर पाऊल ठेवतील, नाही का? जीवनाचं व्यवस्थापन व्यवस्थित रीतीनं करण्यासाठी मुलांना मोबाईल किती चांगला वापरायचा हे प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. द्यावा का? द्यावा, पण कमी. कशासाठी द्यावा? अभ्यासाचे काही कंटेंट पाहण्यासाठी द्यावा. नाहीतर एक गोष्ट आज आणखीन करून बघा बरं, व्हॉट्सअपच्या एक किंवा दोन क्लिप फक्त पाच पाच दहा दहा मिनिटाच्या मुलासोबत बसून बघायच्या, चांगल्या क्लिप असलेल्या. उदाहरणार्थ पाणी फाउंडेशनच्या आहेत, सेव्ह वॉटर म्हणून क्लिप आहे, आरोग्याशी संबंधित आहे. मध्ये एक आलं होतं की पाणी कधी आणि किती प्यावं, कसं प्यावं, त्याचा आपल्या शरीरावर काय परिणाम, कोणत्याही प्रकारच्या असू द्या, एक किंवा दोन चांगल्या क्लिप, काही मोटिवेशनल दाखवा हवं तर, पण त्यांच्यासोबत बसून, ठीक आहे, नियंत्रित ठेवा. हा भस्मासूर नाही झाला पाहिजे. तसं जर झालं ना तर त्याचे परिणाम एखाद्या वेळेस तुमच्या नियंत्रणाच्या बाहेर जातील. तुम्ही कल्पना करून बघा, आपल्या मुलांना थोडा ताप आला, थोडी सर्दी झाली, थोडा खोकला आला तरी आई वडील किती अस्वस्थ होतात. माझं बाळ एकदा आजारी असताना आम्ही एका दवाखान्यात नंबर लावायला गेलो होतो, तर नंबर लावण्यावरून पालकांमध्ये वादावादी झाली. का झाली? मुलांविषयीचं प्रेम.
कारण सगळं भविष्यच आहे ना त्यामध्ये. पण जर आपल्या आपण जर सर्दी, पडसं, खोकला, ताप याची आपल्या मुलांच्या याची एवढी काळजी घेतो, भविष्यामध्ये त्यांना या मोबाईलच्या अतिवापरामुळं काही मनस्थितीशी संबंधित असलेले प्रॉब्लेम्स निर्माण झाले तर कोण जबाबदार यासाठी? तुम्हीच ना, पालकच ना. त्याच्यामुळं precaution is better than cure.